नमस्कार, आपला आजचा विषय आहे जननी सुरक्षा योजना. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना मिळणार थेट आर्थिक मदत. तर काय योजना आहे याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे. आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. गरीब व दुर्बल घटकातील गर्भवती महिलांच्या सुरक्षित प्रसूतीसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली Janani Suraksha Yojana J S Y देशभरात महिलांसाठी एक नवा आधार बनले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राबवण्यात येणारी ही योजना ग्रामीण भारतातील आरोग्य व्यवस्थेचे रूपांतर करत असून लाखो मतां मातांना सुरक्षित मातृत्वाचा अनुभव मिळवून देत आहे. गरीब कुटुंबातील महिलांसाठी आरोग्यविषयक क्रांती. सन दोन हजार पाचमध्ये ही योजना सुरू झाली, तेव्हापासून आजवर कोट्यवधी महिलांनी तिचा लाभ घेतला आहे. गरिबी रेषेखालील म्हणजेच बी पी एल व अनुसूचित जाती जमातीतील महिलांना प्रसूतीच्या वेळी लागणाऱ्या खर्चाचा मोठा भार उचलता यावा यासाठी ही योजना वरदान ठरली आहे. आरोग्य मंत्रालयाच्या अहवालानुसार ग्रामीण भागात संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण चाळीस टक्क्यावरून पंच्याऐंशी टक्केपर्यंत पोहोचले आहे. याचे श्रेय जननी सुरक्षा योजनेच्या कार्यक्षम अंमलबजावणीस दिले जाते. आता या योजनेसाठी कोण पात्र आहे आणि काय मिळते या योजनेमध्ये? जननी सुरक्षा योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेला भारताची नागरिक असणे आवश्यक आहे. तिचे वय किमान एकोणीस वर्षे असावे व ती बी पी एल यादीत असलेली असावी. योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला चौदाशे रुपये म्हणजेच ग्रामीण भागात किंवा शहरी भागात हजार रुपये ही रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. याशिवाय महिलेला सरकारी किंवा मान्यताप्राप्त संस्थेत प्रसूती करणे बंधनकारक आहे. या संस्थेत आशा कार्यकर्ती किंवा आरोग्य सेविका मदत करत असल्यास तिलाही प्रोत्साहनपर मानधन दिले जाते. आरोग्य सेवा आणि गरजानुसार तातडीने. ही योजना केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित नाही, तर प्रसवपूर्व तपासणी, लोहगोळ्या, लसीकरण किंवा प्रसवोत्तर काळात बाळाचे आरोग्य तपासणी या सर्व गोष्टींचा समावेश यामध्ये आहे. पुण्यातील ग्रामीण आरोग्य केंद्रातील डॉक्टर शीतल पाटील म्हणतात, पूर्वी महिलांना दवाखान्यात जाण्याची भीती होती, आता मात्र सरकार मदत करते ही भावना त्यांच्या मनात आहे. त्यामुळे संस्थात्मक प्रसूतीचा प्रचंड दर प्रचंड वाढला आहे. आता मातृत्वाचा सन्मान. या योजनेमुळे मातांचे आरोग्य सुधारले आहे, पण त्यांच्या कुटुंबाही कुटुंबातही आरोग्यविषयक जागरूकता वाढली आहे. महिलांना आता केवळ बाळंतपणासाठी मदत मिळते असे नाही, तर तिच्या एकूण आरोग्याकडे गांभीर्याने पाहिले जाते. नंदिनी वाघमारे, वय चोवीस, जळगावमधील लाभार्थी सांगतात, मी पहिलं मूल घरीच प्रसूत झाले होते, पण दुसऱ्या वेळी आशाताईंनी माहिती दिली व मला हॉस्पिटलमध्ये सुरक्षित प्रसूती करता आली. जननी सुरक्षा योजनेने त्यांचा जीव वाचला आहे. तर अशा प्रकारे जननी सुरक्षा योजना ही एक केवळ सरकारी योजना नाही, ती ग्रामीण भारतातील मातांसाठी आधार बनली आहे. मातृत्वाचा सन्मान राखत सुरक्षितता आणि आरोग्याची खात्री देणारी ही योजना भविष्यातील पिढ्यांचे आरोग्य मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरत आहे. जर खऱ्या अर्थाने भारताची प्रगती हवी असेल तर तिची सुरुवात मातांच्या आरोग्यापासूनच व्हायला हवी. जननी सुरक्षा योजना ही त्या दिशेने सरकारचा एक टाकलेले योग्य पाऊल आहे. धन्यवाद.